म्हणा.
करतही आहेत आपले सरकार. मी म्हणालो ना सर, सरकार एकटं काय करणार आहे, तुमच्या माझ्यासारखे पण त्यांना हातभार लावायला हवे ना.
Yes sir, yes sir,
म्हणजे विचार करणाऱ्याने विचार केला, म्हणजे मी थोडक्यात सांगायचं आहे, घरातल्या करता माणसानं पैसे कमवून जरी आणले तर घरात बनवणाराही पाहिजे, तसं ते ताटात वाढणारही पाहिजे आणि वाढलेलं खाणाराही पाहिजे.
पाहिजे. क्या बात, क्या बात,
ते सगळं ची सांगड हवी, नुसतंच सरकारने करून जमायचं नाही.
क्या बात आहे सर, क्या बात आहे. फार मोलाचा संदेश दिलेला आहे. जय हिंद, जय भारत. आज असे एका व्यक्तीजवळ आलेलो आहे की त्यांना आता सध्या हा लोकमतनं आयोजित केलेला लोकमत महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस सव्वीस जो उद्योग क्षेत्रामध्ये अतुलनीय असं काम करणाऱ्या व्यक्तीला मिळतो, तो पुरस्कार आज हा पैलवान अमोल दळवी यांना मिळालेला आहे. त्यांचे वडील पैलवान दिवंगत नारायण दळवी हे त्यांचे वडील आणि सुसंस्कृत पैलवान. मी बऱ्याच पैलवानांच्या मुलाखती घेतो, त्यावेळी त्यांच्याकडून ही माहिती मिळते की सुसंस्कृत पैलवान, परिस्थिती जरी गरीब असली तर सर्व पैलवानांना एकत्र सन्मानानं आदर देणारा, तसेच सर्व लोकांशी सन्मानानं बोलणारा व्यक्ती, त्यांच्या चिरंजीवने हा पुरस्कार घेतला. आणि तो पुरस्कार मिळाला कुठे? लंडनमध्ये. लंडनमध्ये पुरस्कार घेतला आणि परवाच आलेला आज त्यांची मला भेट झाली. कारण एका पैलवानानं शेवट हे पण पैलवान आहेत, जरी जीन्सच्या पॅन्टमध्ये असले तरी सुद्धा एकदा पैलवान आहेत. पैलवान हा फक्त लुंगी आणि शर्टमध्ये नसतो, हे आता सांगितलेलं आहे नवीन पिढीतला पैलवान हा पॅन्टमध्ये असतो.
नसतोय नसतोय.
तर अशा पैलवानाला पुरस्कार मिळाला ही आपल्या सर्व कुस्ती क्षेत्रासाठी गौरवाची गोष्ट आहे, पैलवानांसाठी गौरवाची गोष्ट आहे, तसेच पुण्यातील सर्व लोकांसाठी सुद्धा गौरवाची गोष्ट आहे आणि उद्योग क्षेत्रातील सर्व लोकांसाठी गौरवाची गोष्ट आहे. कारण हा उद्योग क्षेत्रातला अतुलनीय असा महाराष्ट्र रत्न पुरस्कार यांना मिळालेला आहे महाराष्ट्र सरकार यांच्याकडून. साहेब नमस्कार.
येस, धन्यवाद सर.
आता मागची ऑलरेडी तुमची मुलाखत झालेली आहे, त्यामुळे आता मुलाखत सुरू करताना तुमचं नाव विचारण्याऐवजी मला एक सांगा, हा पुरस्कार तुम्हाला भेटला तुम्हाला कसं वाटतंय साहेब, काय वाटलं साहेब,
आनंदाची गोष्ट आहे, आनंदही वाटतोय त्या गोष्टीचा, आणि आनंदाबरोबर जबाबदारी पण तेवढीच आलेली पुरस्काराने.
काय सांगताय?
पुरस्कार मिळताना आनंद कुणाला नाही होणार, आनंद नक्कीच होत असतो, कारण की आपल्या केलेल्या कामाची पावती असते ती नेहमी, आणि कोणीतरी आपल्याला बघत असतं, आपण काय ते काम करत असतोय, माहित नसतं काम आपल्याला मिळत का नाही, पण एक सलग काम करत राहिल्यामुळं कोणीतरी बघितलं, त्यातून आपली निवड झाली.
हो,
निवड झाल्यानंतर घेतानाही आनंद तेवढाच झाला. लंडन सारख्या शहरात बोलवलं, तिथं बोलवून त्यांनी यथोचित सन्मान केला, व्यवस्थित, म्हणजे सगळ्यांनी आपल्या शासनाचे ज्येष्ठ मंडळी सगळी होती, त्यांच्या हस्ते सन्मान देण्यात आला आणि समाधान वाटलं.
पदाधिकारी वगैरे.
नवीन अनुभव होता, आनंद वाटला.
की हा पुरस्कार मिळण्यासाठी तुम्ही काय अप्लाय केला होता का तुम्हाला त्यांनी आ, हे केलं, ती लोक तुमच्याकडे आली,
नाही सर, पुरस्कार मिळण्यासाठी बेसिकली माझे तीन इंटरव्ह्यू झाले. बेसिकली तीन इंटरव्ह्यू होणार नाही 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 अप्लाय वगैरे तसं काही केलेलं नव्हतं.
मग तुम्ही अप्लाय केला होता? मग हा
माझं नॉमिनेशन झालेलं होतं हेच मला नंतर कळालं.
बर
खरं तर ही प्रोसेस चालू झाली, एक दिवस लोकमतचे पदाधिकारी आले होते आणि लोकमतचे पदाधिकारी आले आणि इंटरव्ह्यू माझा नॉर्मल घेतला.
हा हा हा
त्याआधीच काही काळांपूर्वी टाइम्सचा पॉवर ब्रँड अवॉर्ड मला दोन महिन्यापूर्वी मिळाला होता आपल्या ह्या ऐश्वर्या ग्रुपला दोन हजार पंचवीसचा. तर तो मिळाल्यानंतर मला असं त्या निगडीत मुलाखत किंवा काही एक आर्टिकल पेपरमध्ये द्यायचं असावं असं मला वाटलं होतं.
बरोबर.
त्यानंतर त्यांनी माझी मुलाखत घेतली. त्या ह्याच्यामध्ये ती जवळजवळ साधारणतः अडीच तास आम्ही ते बोलत होतो. त्यांनी मला अनेक प्रश्न विचारले, बाबा कुठले तुम्ही कसं नियोजन करता, काय नियोजन करता, लग्नांमध्ये कसं तुमचं तयारी काय असते, कुठल्या पद्धतीने करता, किती लोकांना तुमचं इन्व्हॉल्वमेंट असते, कुठल्या कुठल्या स्तरातले लोक इथं कामं करतात, किती लोकांना रोजगार मिळतो, काय रोजगार चालतो, किती कुटुंब चालतात, म्हणजे अनेक वेगळे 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 ह्या व्यवसायाशी निगडीत प्रश्न होते.
प्रश्न विचारले,
हा एक म्हणजे विवाह नियोजन ह्याच्यावरती एक पूर्ण तो एक पूर्ण इंटरव्ह्यू किंवा तो एक टॉपिक झाला. मला वाटलं ते आर्टिकल छापण्यासाठी वगैरे असेल ते.
मग तुम्ही नॉर्मल इंटरव्ह्यू दिला.
हा नॉर्मल इंटरव्ह्यू दिला मी.
हा
त्यानंतर दोन दिवसांनी पुन्हा त्यांच्यावर आणखी एक व्यक्ती आले आणि तो दुसरा पुन्हा इंटरव्ह्यू झाला.
मुलाखत.
त्यावेळेला टॉपिक होता कल्चरल हेरिटेज. आपण आपली संस्कृती आणि संस्कृतीतले विचार जे आहे की हे आपण त्या पिढीमध्ये, माझं तो होण्याचं कारण आधी मी आधीच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना मी ह्या टॉपिकवर बोललो होतो की बाबा आम्ही आपली संस्कृती, आपलं काम करत असताना आपली संस्कृती आणि संस्कृती कशी पुढच्या पिढीमध्ये रुजवता येतील ह्याच्या संदर्भात आम्ही काय काय पावलं उचलत असतो, नवीन पिढीमध्ये कुठले विचार रुजवतो, हे एक वरवर सांगितलं होतं. पण मला माहीत नव्हतं त्याचा संदर्भ एवढा मोठा होईल आणि त्याचा पुढचं एक इंटरव्ह्यू होईल त्यावर. पुढच्या इंटरव्ह्यूवर तो टॉपिक मला त्यांनी घेतला आणि मग त्यांनी मला फक्त ह्या टॉपिकवरती डिस्कस केलं की बाबा नाही हा तुम्ही कसं संस्कृतीला आपल्या पुढे नेता, इथून मागे काय केलंय तुम्ही त्याच्यासाठी, तुम्ही आत्ता काय करता आणि इथून पुढचं तुमचं काय नियोजन आहे आपल्या संस्कृतीचे विचार आणि आपली संस्कृती टिकवण्यासाठीचे.
बर बर
योगायोगानं इथून मागे केलेलं तर मी दाखवतच होतो. सध्या काय चाललेलं होतं, माझं एक कॉफी टेबल बुक येत आहे.
हा हा
योगायोगानं माझी ती सगळी डिटेल्स रेडी होते. मी त्यांना दाखवलं की बाबा मी हे करतोय, तर हे माझं आता दिवाळीमध्ये किंवा या वर्षाअखेरीपर्यंत माझं ते मांडणी चालली त्याची.
प्लॅन आहे.
आणि हे मूळ मुद्दाच तो आहे की नवीन पिढीत आपल्या संस्कृतीचे विचार कसे रुजवले जातील, त्याच्यावरच फक्त हे कॉफी टेबल बुक आहे.
बर बर बर.
आणि ते मी ठरवलेलं होतं की ते फ्रीमध्ये आपले जे कोण नवीन आपल्या इथं बुकिंग करतील त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला ते फ्रीमध्ये द्यायचं, जेणेकरून ते वाचलं जाईल आणि तिथल्या मुलांना, नवीन मुलांना आपले नवीन जे काही संस्कार आहेत संस्कृतीतले, ते संस्कार असतात काय, ते करायचे का, त्याचं महत्व काय, हे सगळं ते कॉफी टेबल बुकमध्ये होतं, म्हणजे आहे.
हा. अरे वा. म्हणजे आहे.
आणि मग त्यांनी सांगितलं मग इथून पुढं काय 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 काय, मग ते मी सगळं म्हणजे त्यांना पूर्ण माहिती दिली, म्हणजे पुढं काय काय आहे, काय काय करणार आहे आम्ही सगळ्या या गोष्टींवरती. म्हणजे पूर्ण सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्यानंतर तो तो जवळजवळ अडीच पावणे तीन तासाचा इंटरव्ह्यू झाला. मला वाटलं हे आणि तो एक संलग्न असेल यांचा तो वाढवून आपल्याला जागा मिळेल आता पेपरात.
बरोबर आहे. हा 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 हा.
म्हणलं ठीक आहे, मग तोवरही मला काही माहित नाही. त्यानंतर सात दिवसांनी माझा एक टेलिफोन म्हणजे फोन आला. तो फोन होता नाशिकवरून तसा, तो एक टेलिफोनिक इंटरव्ह्यू झाला आणि तो पंचावन्न मिनिटाचा फोन कॉल होता. त्याच्यावरती मी काय करतो आणि हे दोन जे काही डिस्कशन झाले दोन इंटरव्ह्यू मधले, तर ह्याच्या संदर्भातलं सगळं त्या पंचावन्न मिनिटामध्ये सारांश तसा मी मांडला. मला तरी समजेना ना की चाललंय काय.
चाललंय काय, बर. हा
याला म्हटलं एक लेख लिहायला एवढं कशाला ते करायला लागतं. त्यानंतर मला सात जुलै दोन हजार पंचवीस गेल्या महिन्यात तसं त्या दिवशी मेल आला मला, बा तुमचं आम्ही नॉमिनेशन केलेलं आहे तसं या प्रकारामध्ये, ह्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्र रत्न अवॉर्डसाठी. मला काय खरं वाटेना.
हा.
ठीक आहे, मेल आहे, युजली मेलवरती काही इनबॉक्समध्ये काही प्रमोशनल मेल वगैरे येत असतात, तर कोणीतरी आपलं ते आपण असेल ते, पण त्या ठिकाणी ते ते नावामध्ये लोकमतचं अधोरेखित केलेलं होतं. तर त्या निगडीत हा माणूस होता माझ्या संदर्भातला. तर मी यांना म्हणालो, सर हे मला मेल आला, हे खरं आहे का, काय आहे नक्की हा विषय? तर म्हणे तो हा सर मेल आलेला आहे आणि हे खरं आहे आणि तुम्ही त्यासाठी आम्ही तुमचं नामांकन केलेलं आहे. मला विश्वासच बसेना त्याही वेळेला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचं लेटरही आलं, हार्ड कॉपी आली की बाबा तुमचं नामांकन झालेलं आहे आणि लंडन शहरात सवॉय हॉटेलमध्ये अठरा ऑगस्टला कार्यक्रम पार पडणार आहे, तर त्या अठरा ऑगस्टला तुम्ही उपस्थित राहावं वगैरे असं आहे.
झालंय.
आणि मोठमोठी मंडळींची नावं हे ते सगळं.
मला त्यावेळेला कळालं की आपल्याला अवॉर्ड घोषित झालाय, तर त्याच्यासाठी हा सगळा उद्योग होता.
बरोबर.
तोपर्यंत मला काही माहित नव्हतं की हे कसं झालं. तर ही सगळी प्रोसेस होती त्यांची. आणि त्यांनी मी त्यांना नंतर विचारलं, सर तुम्ही मला हे सांगितलं नाही. म्हणजे आम्हालाही तसं अलाव नव्हतं तसं या सगळ्या बऱ्याच काही गोष्टी त्यांना लिमिटेशन्स असतील या सगळ्या गोष्टींच्या, तर त्यामुळे त्यांनी आधी काही उल्लेख केला नव्हता या गोष्टीचा.
आदेश असतात. बरोबर.
पण हे सगळं झाल्यानंतर मग मेल आल्यानंतर, ऑथराइज ऑफिशियल मेल आल्यानंतर मग ते सगळं ते त्यांनी मग सांगितलं.
हॉलमध्ये आता जवळजवळ तुमच्या हॉलमध्ये भरपूर मोठमोठे विवाह सोहळे होतात, परत तुमच्या अॅनिव्हर्सरी वेडिंग वगैरे तुम्ही घेताय, मुलांचे बर्थडे वगैरे सुद्धा साजरे करताय, तर तुम्ही वर्षाला एक दहा लोकांचे विवाह फ्रीमध्ये करून देताय, हे खरं आहे का सर?
बरोबर बरोबर. हा
आता हे सांगायचं नसतं असं तुम्ही म्हणताय.
नाही, ते आता हे तुम्ही बोललात इथं, म्हणजे मी आजपर्यंत मी खरं सांगू, केलेले बोलावं नाही माणसाने, केलेलं करत राहावं, बोलायचं नसतं ते.
हा. हा.
पण तुम्ही आता हे मगाशी आहे ना, तो
बोलून गेला उगाच.
मगाशी मी तुम्हाला सांगत होतो ह्याचा सगळा संदर्भ, की बाबा ज्या वेळेला त्यांनी मला विचारलं की हे कुठल्या कुठल्या स्तरातल्या लोकांसाठी तुमचा हा उपक्रम चालू आहे, त्याच्यामुळं तो विषय निघाला आणि त्यामुळे मला ते सांगावंही लागलं.
हा, हा.
तर हे खरं आहे की मी समाजातल्या अशा स्तरातल्या लोकांसाठीही करत असतो ज्यांची माझ्या इथे आपलं किंवा ह्या हॉलमधला खर्च परवडणार नाही अशा लोकांसाठीही करतो.
मग त्यांना फ्रीमध्ये सगळं हे करता?
त्यांना दहा लग्न असे असतात ज्यांची बाबा परिस्थिती नाही आहे, गरीब आहेत लोक ती, आणि गरीब घरातल्या ज्या मुली असतात पण शिकलेल्या आहेत चांगलं, ती माझी अट असते की बाबा तुम्ही गरीब घरातला जरी असला तर दोन्हीही वधू आणि वर हे सुशिक्षित असावे.
हं. बरोबर.
अशा वधूवरांची लग्न मी फ्री करून देतो. म्हणजे त्या फ्रीमध्ये
म्हणजे फ्री म्हणजे फक्त काय, म्हणजे फ्रीमध्ये काय करताय सर?
मी सगळं देत असतो. म्हणजे तुमचं वधूवरांच्या पाहुण्यांनाच जेवण, फोटोग्राफर, डेकोरेशन, गुरुजी, बँड, घोडा, हार, फूल, मुंडावळ्या, काडीपेटीपर्यंत सगळं मी माझ्याकडून देत असतो तिथे.
दहा लग्न दरवर्षी?
दहा वर्ष आपलं दहा लग्न दर वर्षात मी तशी करत असतो.
हे महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्व लोकांनी विचार केला पाहिजे या गोष्टीचा. मला एवढंच सांगायचं आहे, धाडस काय असतं ते हे म्हणजे कुणी पण आता वधू आपलं हे हॉल असतात बरंच लोकांचं हो, पण हे असं वर्षातून एक दोन चार लोक गरीब लोकांचा सुद्धा विवाह तुम्ही फ्रीमध्ये करून द्यायला पाहिजे अशी एक विनंती करतो. आणि हे शिकण्यासारखं आहे अशा व्यक्तींच्याकडून. सर आता तुमचं नुकसान बरंच होतंय, आता आकडा काय सांगायची गरज नाही.
नाही, नुकसान हा माणूस माणसाने तुम्ही मी ठरवलेला शब्द आहे.
हा हा
नुकसान होतोय का मी कमवतोय हे तुम्ही सांगा. नुकसान पैशात होतोय, आशीर्वादाने कमवतोय मी. तुम्ही तुम्ही नुकसान पैशाला म्हणणार, मी आशीर्वादाला कमवणं म्हणणार.
येस, मी हा प्रश्न जाणून बुजून तुम्हाला विचारला. जर बिझनेसमॅनच्या डोक्याने बघायचं म्हटलं तर नुकसान.
नाही आहे ना, व्यावसायिक दृष्टीनं पण मला बघत असतो मी, म्हणजे मी तेवढा बॅलन्स ठेवत असतो, कारण की माझ्या जीवावरती एक लग्न सर म्हणाला ना तर दोनशे लोक काम करत असतात.
हो.
दोनशे लोक काम करतात तर दोनशे लोकांचं जबाबदारी पण आहे. म्हणजे ठीक आहे, ती परमनंट नसतात, काही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्या दिवशी कामाला आलेली असतात. पण एक लग्न म्हणलं की दोनशे कुटुंब त्या दिवशीचा रोजगार खात असतात आणि ती जबाबदारी आहे.
त्यामुळे
तर त्याच्यामुळं मला साहजिक आहे त्या दोनशे लोकांचं घर चालण्यासाठीचे पैसे हे कुठं ना कुठेतरी मलाही मागावे लागतात.
मागायला
जागा चालवणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पण आलेला नफा आम्ही सगळ्याचा सगळ्या घरी नेण्यापेक्षा हा कुठेतरी देणं आहे ह्या भावनेतून आम्ही ते देतही असतो.
ह्यो वारसा तुमच्या मनामध्ये असं विचार येण्याचं कारण काय? तुमच्या वडिलांच्या पासून हे तुमचे विचार?
आहे. मी मी माझ्या वडिलांच्या माहितीतही मी तेच बोललो, सर मिळालेलंच तिथून आहे, आम्हालाही तिथून मिळालेलं असतं. आम्हाला काय, आम्ही कुठून वारसा हक्कानं घेऊन आलो नाही, आमचं आडनाव अं, राजघराण्यातून नाही आलेलं.
पण वडिलांची श्रीमंती नाही आहे सर. <laughs> बरोबर की.
जे आलेलं आहे ते कुठून ना कुठून तरी असं मिळालेलंच असतं. जे मिळालंय ते आपल्यापुरतं ठेवायचं, जास्तीचं देऊन टाकायचं. ते काय ठेवून काय करणार आहे.
फार मोठी गोष्ट पैलवान बोलतायत. मी पैलवान म्हणतोय, बिझनेसमॅन आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे. आणि हे धाडस फक्त काही लोकांच्या मध्ये आहेत, त्यामध्ये हे आहेत. मी यांचं खरंच कौतुक करतो. अशा लोकांच्याकडूनच ऊर्जा मिळते. ऐश्वर्य बँक्वेट हॉल जो आहे, तुम्ही भविष्यात यासाठी काय करणार आहात? आता पुढील पिढीसाठी किंवा भविष्यासाठी काय करणार आहे ती शॉर्ट्स मध्ये सांगा.
पिढीसाठी, व्यवसाय वाढीसाठी जर का म्हणताल तुम्ही, तर व्यवसाय वाढीसाठी आमचे नवीन अजून दोन प्रोजेक्ट चालू आहेत.
हा.
आमच्या कुटुंबातले प्रोजेक्ट चालू आहेत.
हा.
तसे आम्ही ह्याच्याशीच निगडीत आम्ही व्यवसाय वाढवतोय. आम्ही हॉटेल्स तयार करतोय, आणखी एक छोटी जागा तयार करतोय जी शंभर लोकांपासून तीनशे लोकांपर्यंतचे कार्यक्रम होऊ शकतील असे.
हा.
आणि व्यवसाय वाढीसाठी हा करतोय. आणि समाजातल्या ह्याच्यासाठी तर मी पुन्हा पुन्हा म्हणतो ना की ते झालं की दिसून येईल सर. मी आधी बोलणं गैर राहील थोडंसं, की मी जसं ही दहा लग्न इथं करतो तसा, म्हणजे मी हे बोलणार नव्हतो पण आता तुम्ही आग्रहानं विचारलं म्हणून मी सांगतो, पण हा उपक्रम ही दहा लग्न महाराष्ट्रातल्या गावांमध्ये जाऊनही मी करण्याचा उपक्रम आहे.
हा. फार मोठी गोष्ट बोलला साहेब.
म्हणजे ती इथली नाही, ते कुठल्या तरी गावांमध्ये जर का एखादी लग्न असेल तर तिथल्या कुठल्या अधिकाऱ्यांना किंवा त्यांच्याशी येऊन त्यांची निवड त्यांनी करावी आणि तिथं जाऊन आम्ही सगळी सेवा पुरवून ते करण्याचा उपक्रम आहे. तर ती माझ्या आता दुसरं विवाह नियोजनापेक्षा पलीकडे काही नाही आहे. आणि तुम्ही आणि शासनाने ही जबाबदारी दिली तर ह्याला साजेसं कामही करायला हवं ना पुन्हा आता.
बरोबर आहे सर, फार मोठ्या गोष्टी आहेत. ऍक्च्युली हे विचार ऐकले की माणसानं माणसाच्याच बदल व्हायला पाहिजे.
नाही घडायला पाहिजे तो, आणि तो घडवण्यासाठी शासन देत असतं ऍक्च्युली खरं तर, किंवा लोकमत सारखे जे काही प्रतिष्ठित वृत्तपत्र आहेत हे घड बदल ऍक्च्युली हे करण्यामागचा उद्देश असतो असं समाजात बदल घडवणाऱ्या लोकांमध्ये काहीतरी तुम्ही प्रोत्साहन दिलं तर तो बदल घडून येत असतो. एकटं लोकमत काही करू शकत नाही, त्यांनाही अं, साथीची आवश्यकता आहे. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी अप्रिसिएशन देण्याचं रिझनच ते असतं. त्यांनी ते अजून क्षेत्रामध्ये त्यातली वाढ करावी. नुसती वाढ म्हणजे आर्थिक नाही तर सामाजिकही असावी आणि एक आपण म्हणतो की एक देणं असतं आपण ते समाजाचं, त्यातूनही तेही करत राहावं जबाबदारीचं, आणि समाजाला कुठेतरी आपण पुढे कसं न्यावं आपल्या व्यवसायातून, विचार संस्कृती टिकवून व्यवसाय कसा टिकला पाहिजे. जसं मी म्हणालो मगाशी तुम्हाला की लंडनमध्ये मी गेलो होतो तर ते बऱ्याचशा गोष्टी अशा बघितल्या, त्यांनी चांगला मेळ घातला आहे. त्यांनी संस्कृती आणि सध्याची वेळ या दोन्हीचं मेळ घालून कसं आपण आत्ता सध्याच्या नवीन पिढीला आपण ते चांगल्या प्रकारे मांडू शकतो, खूप चांगल्या पद्धतीने मांडला आहे तो त्यांच्या ह्याच्यात त्या शहरामध्ये
लंडनमध्ये. मग तुम्ही ज्यावेळेस शहरात गेला त्यावेळी तुम्हाला तिथे वेगळे पण काही जाणलं का हो? भारतीय वस्तू काही बघायला भेटल्या का तुम्हाला?
बघायला मिळाल्या. मी ब्रिटिश म्युझियमला गेलो होतो.
हा हा
ब्रिटिश म्युझियमला गेलो त्याला मी खरं सांगू, आतमध्ये एंट्री केल्या केल्या उजव्या हाताला तुम्हाला नवग्रहांची मूर्ती दिसते. आपल्या ओरिसा शहरातून नेलेल्या आहेत त्या मूर्त्या, अगदी रेखीव मूर्ती आहेत काळ्या पाषाणातल्या.
जब
त्या रेखीव मूर्ती म्हणजे असं वाटत होतं की हे खरं पाषाणातल्या आहेत का?
साक्षात देव बसलाय.
त्या एवढ्या जुन्या मूर्त्या ह्या कोरल्या कशा, एवढ्या गुळगुळीत झाल्या कशा, ज्या वेळेत आपल्या इथे भारतामध्ये कुठली टेक्नॉलॉजी नव्हती, तशी साधनं नव्हती कोरण्याची दगडाची, पण तरी कशा झाल्या. नवग्रहांच्या मूर्ती आहेत त्यातल्या सगळ्या.
क्या बात है, क्या बात.
मी तुम्हाला तो फोटो आणि व्हिडिओ शेअर करेल, पण तो खूप सुंदर मूर्त्या कोरलेल्या ह्या सगळ्या गोष्टी आणि अनेक अशा आहेत.
व्हिडिओ म्हणजे
आपलं दालन आहे तिथे एक ब्रिटिश म्युझियम मध्ये भारताचं एक अमरावती नावानं त्यांनी दालन केलेलं आहे.
म्हणजे महाराष्ट्राचं अमरावती.
तेहतीस थर्टी थ्री ए नावानं ते दालन आहे, सेक्शन आहे तो.
हा हा हा
त्यामध्ये सगळ्या आपल्या भारतातल्या वस्तू आहेत तिथे ठेवलेल्या आहेत. मग ते अनेक प्रकारच्या आहेत.
लंडनमध्ये गेल्यानंतर एक अनुभव वेगळा आला. आता तुम्ही ज्या बिल्डिंग तिथल्या बघितल्या त्यावेळी तिथे काही नाविन्यपूर्ण तुम्हाला वाटलं का हो बिल्डिंग?
नवीन आहे सर, नवीन खूप आहे.
म्हणजे नवीन नवीन बिल्डिंग.
तिथलं मी तुम्हाला सांगू की तिथल्या तिथली तरुण बिल्डिंग जी आहे ना ती एकोणीसशे सालची आहे.
हा हा म्हणजे एकोणीसशे सालची तरुण बिल्डिंग, एकशे पंचवीस वर्षापूर्वीची.
हा, म्हणजे ही तरुण बिल्डिंग आहे. जे काय आहे त्याच्यापेक्षा जुन्या आहेत बाकीच्या.
<laughs> क्या बात है, क्या बात है. बर,
हे चांगलं आहे त्यांचं जतन करण्याची पद्धत जी आहे ते कुठलेही असू दे, म्हणजे हे मान्य तेवढं मीही करतो की आपलं असू दे किंवा त्यांचं असू दे, त्यांनी जतन खूप चांगल्या पद्धतीने केलेल्या आहेत गोष्टी आणि त्याला कारणं आहेत.
बरोबर आहे,
म्हणजे मी तोही विचार केला की कसं जतन झालं, कारण की हवामान पण त्या तिथलं तसं आहे थोडंसं, तिथे ह्युमिडिटी कमी आहे थोडीशी, त्यामुळे आर्द्रता कमी असली की वस्तूंवरती परिणाम थोडासा कमी होतो.
बरोबर, कमी होतो.
ड्राय एअर आहे तिथली थोडी.
त्यामुळे ते टिकल्यात तशा बऱ्याचशा म्हणजे तसंही ते बाहेरच्या आउटडोअरच्या वस्तू त्या प्रमाणात आणि त्या पद्धतीनंच त्यांनी तशाही तयार केलेल्या आहेत त्या.
पोल्युशन प्रमाण कसं आहे हो तिथं? पोल्युशनचं प्रमाण हा
नाही आहे, कमी आहे तसं. त्यांनी पूर्णपणे पोल्युशनवरती आळा घातला आहे.
म्हणजे कशा पद्धतीने झाडं लावल्यात का इलेक्ट्रिकल
तिथे खूप सारी लोक, सगळ्यात पहिली गोष्ट टुरिस्ट असू दे, लोकल असू देत, तिथं चालण्याचं प्रमाण खूप आहे.
चालण्याचं?
खूप चालतात लोक.
बर बर
रस्त्यांवरती तुम्हाला फुटपाथवरती प्रचंड तुम्हाला गर्दी दिसेल, सगळेजण चालत असतात.
बर
दुसरी गोष्ट, चालणारा नसेल, घाईचं काम असेल, त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे लोक सायकल चालवतात. ठिकठिकाणी सायकली ठेवलेल्या असतात, ते लोक सायकल चालवतात.
म्हणजे बर
इलेक्ट्रिकवरच्या काही सायकली आहेत, काही कंपन्यांनी तिथे त्या सायकली प्रोव्हाइड केलेल्या आहेत. काही थोडीफार अमाऊंट भरून तुम्हाला दिवसभरापुरती ती सायकल चालवता येते. इथून तिथे गेलं की ती तिथे लावायची, तिथून पुढे जायचं तिथली दुसरी घ्यायची, परत तिसऱ्या ठिकाणी जाऊ शकता. असं ठिकठिकाणी केलेलं आहे.
अरे वा,
हा दुसरा. त्याच्यानंतर त्या पुढे जाऊन त्यांनी इलेक्ट्रिक व्हेकल्स खूप साऱ्या बाजारात ठेवलेल्या आहेत.
ठेवलं.
अगदी बसेसपासून तर ते वाहनपर्यंत
म्हणजे पेट्रोल डिझेल वरती गाड्या तुम्हाला पण कमी प्रमाण.
आहे. तिथे पेट्रोल आहे, कमी प्रमाण आहे, पण प्रदूषण नियंत्रणासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे केलेल्या आहेत तिथे त्यांनी.
बरोबर. म्हणजे जर असाच अवलंब आमच्या सरकारनं जर केला तर आपल्याकडे सुद्धा पोल्युशन पोल्युशन कंट्रोल होईल ना सर?
होईल ना, नक्की होईल, हंड्रेड पर्सेंट होईल, होईल.
म्हणजे इलेक्ट्रिकल कार्स म्हणा.
करतही आहेत आपले सरकार. मी म्हणालो ना सर, सरकार एकटं काय करणार आहे, तुमच्या माझ्यासारखे पण त्यांना हातभार लावायला हवे ना.
Yes sir, yes sir,
म्हणजे विचार करणाऱ्याने विचार केला, म्हणजे मी थोडक्यात सांगायचं आहे, घरातल्या करता माणसानं पैसे कमवून जरी आणले तर घरात बनवणाराही पाहिजे, तसं ते ताटात वाढणारही पाहिजे आणि वाढलेलं खाणाराही पाहिजे.
पाहिजे. क्या बात, क्या बात,
हे सगळं ची सांगड हवी, नुसतंच सरकारने करून जमायचं नाही.
क्या बात आहे सर, क्या बात आहे. फार मोलाचा संदेश दिलेला आहे. पैलवानकीचा वारसा असलेले पैलवान नारायण दळवी यांचे चिरंजीव पैलवान अमोल दळवी यांनी पुणे या ठिकाणी ऐश्वर्य बेंकट हॉल आहे, जो पैलवानांसाठी किंवा पूर्ण महाराष्ट्रवासियांसाठी चांगल्या पद्धतीची सुविधा देतोय. जो ऐश्वर्य बेंकट हॉलचा तुमचा जे क्वांटिटी किचन सिस्टम जे आहे, जे पुण्यामध्ये तुम्ही पुणे आणि पी एम सी मध्ये काय पी सी एम सी मध्ये पुरतं.
तर हा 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 पी सी एम सी मध्ये आम्ही सर्व करतोय. तो बेसिकली हा ऑनलाईन केटरिंग प्लॅटफॉर्म आहे.
हां
ज्या लोकांना किंवा आता न्यूक्लिअर फॅमिलीज ज्या झालेल्या आहेत त्या आता त्या छोट्या छोट्या फॅमिली आल्या आहेत, बाहेर गावावरून लोक आलेले आहेत, तर असे दहाच्या बाराच्या पंधराच्या संख्येमध्ये <clears throat> लोक एकत्र येतात.
हां हां हां
काही कार्यक्रम असतो, वास्तुशांत असते, उद्घाटन सोहळे असतात, काही पाच पन्नास, तर मिनिमम दहा लोकांपासून तर ते शंभर किंवा शंभराच्या पटीतल्या लोकांसाठी देण्याचा तो उपक्रम आहे.
बरोबर.
दहा लोकांना कोणी पुरवत नव्हतं सर, तर ते दहा लोकांपासून आम्ही चालू केलं.
तर तुम्ही दहा लोकांना पुरवताय.
ज्या दहा लोकांना आम्ही सगळ्या गोष्टी म्हणजे जेवण नुसतंही पार्सल करतो आणि जेवणाबरोबर तुम्हाला सर्व्हिस हवी असेल तर तीही देत असतो त्यात.
बरोबर
आणि हे ऑनलाईन केटरिंग प्लॅटफॉर्म आहे, त्याचा आम्ही वेबसाईट प्लॅटफॉर्म केलेला आहे आणि ॲप्लिकेशन पुढच्या महिन्यात येईल आपलं.
बरोबर.
तर ह्या ऑनलाईन वेबसाईटवरती तुम्ही जाऊन ऑर्डर देऊ शकता आणि ती ऑर्डरवरती तुमची वेळ, ठिकाण आणि मेनू हा तुम्ही दिला आणि तिथं पेमेंट केलं की तुम्हाला ठरलेल्या वेळेला तिथं त्या सगळ्या सर्व्हिसेस मिळतात.
मग तुम्हाला चोवीस तास अगोदर त्यांनी हे करायला ऑर्डर करायचं.
चोवीस तास आधी तुम्हाला ऑर्डर करावं लागतं, कारण की त्याच्या प्रिपरेशन, इन्व्हेंटरी बऱ्याच गोष्टी मायने ठेवतात आणि देताना फ्रेश गोष्ट दिली जावी हा त्यामागचा उद्देश असावा, म्हणून ते चोवीस तास आधी.
मग आता तुम्ही ज्यावेळी आतापर्यंत जे पोहोचवत, आतापर्यंत तुम्ही भरपूर डिलिव्हरी केलेली आहेत पुण्यातून, आता भरपूर चांगले रिपोर्ट्स आहेत, कधी तुम्हाला वाईट अनुभव आला का त्यातून?
हो, अजूनपर्यंत तर नाही आला वाईट अनुभव, कधीच नाही आला.
नाही आला. म्हणजे सर्व्हिस तुमची कमी पडली वगैरे?
खाण्याच्या बाबतीत निदान टचवूड की मला कोणी खाणं चुकीचं आहे, वाईट आहे, देव करायचं असं कधी काही म्हणाल नाही आम्ही, कारण की त्याची सगळ्यात जास्त काळजी घेत असतो की खाणं फ्रेश गेलं पाहिजे, राईट टेम्परेचरला गेलं पाहिजे आणि योग्य पद्धतीने वाढलंही गेलं पाहिजे. त्याच्यासाठी पॅकेजिंगवरती आणि डिलिव्हरीवरती आणि त्या अन्नाच्या टेक्स्चर आणि टेम्परेचरवरती खूप सारं काही काम करून आम्ही ते व्यवस्थित प्रकारे लोकांपर्यंत पोहोचवतो. त्याच्यामुळं टचवूड आतापर्यंत काही कंप्लेंट नाही आहे तशी.
मला आनंद आहे साहेब की आता मी तुमच्याजवळ आलो. बरीच वेळा तुमच्या मुलाखती मागच्या वेळी मी घेतली, आता दुसऱ्यांदा मुलाखत घेतोय. मला एवढंच सांगायचं की आज त्यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार ह्यासाठी मिळाला आहे की काही लग्न फ्रीमध्ये करताय, समाजसेवेचे कार्य करतायत, त्याचबरोबर गरीब लोकांना रोजगार देण्याचं कार्य करतायत. येणाऱ्या काळात आता महाराष्ट्र रत्न तर आता ऑलरेडी मिळालेला आहे, तर आता राहिलेला पुरस्कार कोणता आहे तर भारतरत्न राहिलेला आहे.
नाही हो सर, माझं काम तेवढं मोठं नाहीये, मी त्याच्यासाठी काम करणार नाहीये, मला काम करायचं म्हणून काम करतोय.
पण आम्ही परमेश्वराला प्रार्थना हे करू त्याच्यासाठी नाही, पण तुम्ही तुमचं काम जर प्रामाणिक केलं तर एक दिवस ही सुद्धा होईल, होणार आहे.
होईल ती दखल, मी म्हणालो ना, ही जशी दखल घेतली जशी तसं जर का मी त्या पात्रतेचा असेल तर तेही मला निवड केली जाईल, असं काही नाही, पण मी त्याच्यासाठी नाही काय करणार.
नाही त्याच्यासाठी राहू दे करायचं सर, पण परमेश्वरानं हे तुम्हाला द्यावा हीच आम्ही अपेक्षा करतो. आणि इथून पुढे सुद्धा तुमच्याकडून अशी चांगली कार्य होत राहावीत, गरीब लोकांचं मदत होत राहावी.
नाही, तुमच्या सदिच्छा आहेत तेवढ्या
त्याचबरोबर तुम्ही समाजसेवेचं कार्य करताय, लोकांना रोजगार देताय, हे सुद्धा कार्य तुम्ही करत राहावं. आणि हा वारसा ऍक्च्युली दिवंगत पैलवान नारायण दळवी यांच्याकडून तुम्हाला आलेला आहे, तुमच्या वडिलांच्याकडून आलेला आहे.
राहणार. ते ऍक्च्युली विचारच त्यांच्याकडून आलेले आहेत ते सगळे.
कारण ज्या ज्यावेळी मी पैलवानांच्या मुलाखती घेतो त्यावेळी एकदा नारायण दळवींचं नाव घेतलं जातं आणि गरीब पैलवान पण नम्र पैलवान म्हणून नाव घेतलं जातं. आणि मी हे काम करतोय याचा मला सार्थ अभिमान आहे. मला माहित आहे त्यात थोडा त्रास होतो, पण त्रास जरी झाला तरी काम केल्याचा जो आनंद आहे तो परमोच्च आहे. त्यामुळे त्रास थोडा झालेला तो चालतो.
नक्कीच तो हवा हवासा आहे.
येस, गरज आहे. तर आज नारायण दळवी साहेबांचे चिरंजीव यांच्याजवळ आलो, उद्योग म्हणजे उद्योजक आहेत अमोल दळवी साहेब यांच्याकडे आलो, त्यांनी चांगल्या पद्धतीने माहिती दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
येस सर, धन्यवाद सर, thank you so much.
साहेब, तुम्हाला परत एकदा Maharashtra Ratna पुरस्कार घेतल्यावर शुभेच्छा देतो, थांबतो.
नाही सर, तुमचे आभार, तुम्ही आलात.
नमस्कार.